नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा सरचिटणीस मनोज गपाट यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक कार्य करत असताना आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या हेतूने आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी त्यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर सतरा येथील मदर तेरेसा या अनाथ आश्रमात आबालवृद्धांसोबत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष भरत जाधव, महिला जिल्हा अध्यक्षा शोभा चौगुले यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे ऐरोली सेक्टर चार मधील यमाई देवी संस्थेच्या वृद्धाश्रमाला भेट देत अनाथ वृद्ध नागरिकांसोबत देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीने मनोज गपाट यांचे औक्षण करून स्वागत केले गेले. तसेच वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला.
प्रार्थना करते हैं मनोज गापाटे के भैया के लिए, उनका जन्मदिन है। जन्मदिन को उनको हार्दिक शुभकामनाएं, लंबी आयु, स्वस्थ जिंदगी दे उनकी पूरे ग्रुप, पूरे फैमिली की जो भी उनकी इच्छाएं, उनकी जो भी कामनाएं हो, आपके आशीष कृपा से पूरी हो। हे प्रभु, हम लोगों को आशीष दे और इन सब जो हम तेरी भलाई से लेने पर है, इन सब दानों को भी आशीष दे। हे प्रभु, जो हमारी।
सर्वात प्रथम आमचे ऐरोली विधानसभेचे प्रमुख मनोजजी गपाट यांचा हा पंचेचाळीसावा वाढदिवस. त्यांना मी आमच्या राष्ट्रवादी परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतो. अं, आणि अं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अध्यक्ष होऊन मी तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसातला हा माझा पहिला जाहीर कार्यक्रम आहे. म्हणजे अद्यापर्यंत मी मिटिंग घेणं, संघटनात्मक चर्चा करणं, सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटणं एवढंच काम करत होतो, कारण की वेळ कमी आहे आणि आम्हाला उमेदवार सर्व निश्चित करायचे आहेत. तरी तेवढ्यातही वेळात वेळ काढून मी आलो. आ, आणि त्याच्याबद्दल आमचे संघटनात्मक आणि त्याचबरोबर आमच्या महिला अध्यक्षा शोभाताई चौगुले आणि उर्वरित सर्व पदाधिकारी या सर्वांचं मी या कार्यक्रमानिमित्त आभारही व्यक्त करतो. आता आम्ही तर बघा महायुतीचे घटक आहोत. माझ्या आजचं सकाळला स्टेटमेंट म्हणा, काल सकाळी मुखाला मुलाखत घेतलेली. वास्तविक पाहता सर्व घटक पक्षांनी मिळून एकत्र निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे, परंतु युतीच्या चर्चेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठेही विचारात घेतलं नाही, घेतलं जात नाही. त्याबद्दल आम्ही ही बाब वरिष्ठांकडे कळवलेली आहे आणि आता दुपारून तीन साडेतीन वाजता आदरणीय दादांसोबत मीटिंग देखील आहे. परंतु त्यावेळेस आदेश देतील माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आदरणीय दादा, मग त्या आदेशाचं पालन आमचे ठाणा विभागाचे प्रमुख आहेत माजी खासदार आनंद परांजपे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते त्याची अंमलबजावणी करणार आणि जो जो आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करणार. आता परिणाम होईल आता मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही, त्याचं आकलन तुम्ही करायचं असतं. आमचे कार्यकर्ते जसेच्या तसे आहेत, सर्व पदाधिकारी जसे ते आहेत आणि अतिशय जोमाने आम्ही परत संघटन उभा करू या आणि येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतील.
आम्ही परिवारातर्फे, राष्ट्रवादी परिवारातर्फे किंवा माझ्या वाढदिवसाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील प्रेमदान आणि यमादेवी सेवा संस्थान इकडे आम्ही फळ वाटप आणि केक कटिंग करायचा प्रोग्राम राबवत असतो. ॲक्च्युली हे सगळे प्रोग्राम करायचा कार्यक्रम करायचे याचं कारण म्हणजे ही जी दीनदुबळी लोक आहेत ज्यांचे खरोखरच म्हणजे ह्यांच्यासाठी कोणीतरी एक दिवस काढावा आणि वाढदिवस या लोकांबरोबर मनवल्याने आत्मशांती जी भेटते ती मला चांगली भेटते आणि मनापासून त्या लोकांचे मी आभार मानतो, कारण त्यांचा आशीर्वाद माझ्यासाठी लय मोठा आहे. आयुष्यामध्ये माणूस किती मोठा झाला काही झाला, पण आपल्या आयुष्यामध्ये जर चांगला सेवा घडवायची असेल तर जे खरोखर ज्यांना गरज आहे त्यांच्या मागे उभे राहून आणि त्यांच्याबरोबर बर्थडे सेलिब्रेट करण्यामध्ये सर्वात जास्ती आनंद मानतो मी. आता युती जर नाही होत आहे तर आम्ही आमच्या परीने आमच्या ऐरोली विधानसभेमध्ये आणि नवी मुंबईमध्ये पूर्णपैकी आम्ही ताकदीने लढणार आहोत आणि आम्हाला माहित आहे की राष्ट्रवादीची ताकद अजून काही कमी झालेली नाही आहे. आमची ताकद आम्ही पूर्णपणाला लावू आणि राष्ट्रवादीला यावेळेस मनापासून इच्छा आहे की बाबा काहीतरी आमचे नगरसेवक यावेत, पण शंभर टक्के वाटतंय की ऐरोली विधानसभेमध्ये आम्ही आठ दहा नगरसेवक निवडून देऊ.
आमचे परम मित्र, सर्वांना वेळोवेळी मदत करणारे युवा उद्योजक नवी मुंबईचे आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे मनोज गपाट साहेब यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमची जी मैत्री आहे ती राजकारणापलीकडची आहे. म्हणून मी त्यांच्या वाढदिवसाला आज आलो आहे त्यांना शुभेच्छा द्यायला. आमच्या मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. परत त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम पण मी तर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. मी मुंबई जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी तर्फे त्यांना पहिले शुभेच्छा देते आणि आमच्या चौगुले परिवारातर्फे पण त्यांना मी पहिले शुभेच्छा देते. आई तुळजाभवानी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो मी त्यां ईश्वरचरणी प्रार्थना करते. असं नेतृत्व आम्हाला नवी मुंबईला लागलेलं आहे की ते गोरगरिबांचे कैवारी आहेत. त्यांचा वाढदिवस ते नेहमी गोरगरिबांसोबतच करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. असं नेतृत्व आम्हाला नवी मुंबईला लागलेलं आहे आणि ईश्वरचरणी त्यांचे प्रार्थना करते की त्यांना उदंड आयुष्य लागू दे आणि अशीच सेवा त्यांची अनो अतोनात होऊ दे, एवढंच मी बोलते.